शेतकरी मित्रांनो, भारत कृषी उद्योगच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव आहे निलेश बढे आणि आज आपण आलेलो आहे श्री रामेश्वर मधुकर पाटील, राहणार शिंदखेड, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. पण यांचं जे हे शेत आहे हे येतं आहे मुंजलवाडी शिवारामध्ये, मुंजलवाडी, तालुका रावेर. यांना आपण तीन हजार पाचशे की आठशे तीन हजार पाचशे विल्यम्सची रोपं दिलेली आहेत.
हा तीन हजार पाचशे.
Green leaf plant technology Bangalore या कंपनीची रोपं आहेत. या कंपनीचं वैशिष्ट्य हे की याचं जे मदर कल्चर आहे ते आपण इस्रायलवरनं इम्पोर्ट केलेलं कल्चर आहे. त्याच्यामुळे जो हा प्लॉट आहे याच्यामध्ये जी व्हरायटी दिलेली आहे विल्यम्स, याच्यामध्ये कुठेही तुम्हाला उन्नीस बीस दिसणार नाही, प्लॉट एकसारखा आहे. सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य त्यांनी मला आता सांगितलं, तर मी त्यांना दोन मिनिटं पॉज घेऊन परत सांगायसाठी म्हणून मी कॅमेरा ऑन करायला लावला. दादा, विल्यम्स आणि ग्रँड नाईन मध्ये तुम्हाला काय फरक जाणवला महत्वाचा?
याच्यात एकच महत्त्वाचा फरक आहे की याच्यामध्ये व्हायरस नाही, म्हणजे याच्या एवढ्या प्लॉटमध्ये जास्तीत जास्त दोन की चार झाडं व्हायरसची आहेत बस, आणि त्याची वाढ पण चांगली आहे आणि स्टेमची साईज पण चांगली आहे.
आणि बरं, स्टेमच्या साईजवरून लक्षात आलं की आज आम्ही या प्लॉटमध्ये आलोय कारण तेच होतं, चार महिन्यांचा हा प्लॉट झालेला आहे आणि बुंधावाढीसाठी यांना औषध द्यायचं आहे, त्यानिमित्ताने प्लॉट व्हिजिटला पण आलो होतो. सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य विल्यम्सचं हे आहे की ती करप्याला सुद्धा बऱ्यापैकी रेझिस्टन्स देते, त्याचसोबत सी एम व्हीला सुद्धा रेझिस्टन्स देते आणि इरविनिया रॉट जो आहे रॉटिंगला सुद्धा ही रेझिस्टंट व्हरायटी आहे. मर किती गेली होती सुरुवातीला?
सुरुवातीला एक सुद्धा रोप गेलेले नाही याच्यामध्ये, पूर्ण हंड्रेड अँड हंड्रेड सेटिंग झालेली आहे.
शंभर टक्के सेटिंग झालेली आहे, एक सुद्धा मर गेलेली नाही. म्हणजेच इरविनिया रॉट जो होता, रॉटिंगचा प्रश्न या प्लॉटमध्ये आलेलाच नाहीये. दुसरं, सी एम व्हीचे यांना फक्त या पूर्ण प्लॉटमध्ये दोन झाडं सापडली होती. आणि करपा जो तुम्ही पाहता आहे ही आताची ह्युमिडिटी, काल परवा पाऊस झालेला आहे, मागच्या आठवड्यात सुद्धा पाऊस झाला होता आणि ह्या शेतामध्ये ज्यावेळेस मुसळधार पाऊस झाला होता रावेर तालुक्यामध्ये मागच्या महिन्यामध्ये, त्यावेळेस इथे या शेतात अक्षरशः पाणी साचलेलं होतं असं यांनी मला सांगितलं. बरोबर?
बरोबर बरोबर.
किती दिवस पाणी साचलं होतं प्लॉटमध्ये?
कमीत कमी दोन दिवस पाणी साचलं या प्लॉटमध्ये.
दोन दिवस पाणी साचलेलं होतं. त्या हिशोबाने करपा जो आहे तो आलेला आहे, पण तरी आज आटोक्यामध्ये आहे condition comparative to Grand Nine. म्हणजे तुम्ही अगोदर ग्रँड नाईन पण लावलेली आहे लावायचे, तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये दुसरा अजून काय फरक जाणवला तुम्हाला?
हो हो. याच्यामध्ये आम्हाला एकच की बा बाकीच्या वराड्यांना आम्हाला खूप खर्च करावा लागत होता, याच्यात तेवढा सेटिंगसाठी किंवा इतर रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आम्हाला इतर स्प्रे वगैरे किंवा काही जास्त खर्च करण्याचं काम पडलेलं नाही आहे.
बरं, पोंगे भरणी म्हणा किंवा ड्रिंचिंग म्हणा, ह्या
नाही नाही आम्ही याच्यामध्ये पोंगे भरणी केलेली नाही, फक्त एक दो सुरुवातीला तीन ते चार ड्रिंचिंग केलेले आहे फक्त बस, आणि बेसोल डोस.
आतापर्यंत याला वॉटर सोल्युबल पण सुरू नव्हतं. मागच्याच महिन्यात त्यांनी वॉटर सोल्युबल सुरू केलेलं आहे. बारा एकसष्ट झिरो सध्याच्या कंडिशनला सुरू आहे, ते सुद्धा मी त्यांना थांबवायला लावलं आहे.
हो.
इथून पुढचा जो शेड्यूल आहे त्याच्यामध्ये आम्ही याला चोवीस चोवीस झिरो चालू करणार आहे. महाधनचं <clears throat> स्मार्टेक फर्टिलायझर म्हणून जे येतं त्याच्यामधली चोवीस चोवीस झिरोची ग्रेड आपण याला सुरू करणार आहे. सोबत आमचं एक होमिओपॅथिक मेडिसिन देणार आहे बुंध्याच्या वाढीकरता. ह्याच प्लॉटमध्ये ह्याच ठिकाणी आपण परत पंधरा ते वीस दिवसांनंतर परत एक शूट घेणार आहेत आणि बुंधा किती वाढला हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ओव्हरऑल काय वाटतं विल्यम्स बद्दल तुम्हाला?
म्हणजे
आतापर्यंत तुम्ही ग्रँड नाईन लावत आले, यावर्षी पहिल्यांदा लावली, पण
हा हा नाही, हे ग्रँड नाईनपेक्षा मला चांगली वाटली ही व्हरायटी. त्याच्यासाठीच मी म्हणजे पसंत केलेली त्या व्हरायटी आणि पुढे पण याचाच लावण्याचा विचार चाललेला आहे की आपण आणि म्हणजे आता निसून आल्यावर तर आपल्याला समज कळेलच किंवा तिचे वादा वगैरे कसं आहे ते नंतर म्हणजे आता तर आम्हाला चांगली वाटली.
ओके. काय झालेलं आहे आपल्या जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर मागच्या वीस पंचवीस वर्षापासून मोनोक्रॉपिंग झालेलं आहे.
हां,
मोनोक्रॉपिंग म्हणजे काय की फक्त ग्रँड नाईन एक ग्रँड नाईन, ग्रँड नाईन दोन्ही ग्रँड नाईन. त्याच्यामुळे पूर्ण रावेर तालुक्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर नुसती grand nine variety होती.
grand nine variety हो
आज त्याची रोगप्रतिकारक शक्ती बऱ्यापैकी कमी झालेली आहे, त्याच्यामुळे आपले खर्च वाढलेले आहेत.
कमी झालेली आहे, त्याच्यामुळे व्हायरसला बडी खर्च वाढलेले आहे.
कारण काय तर त्याला एरविनिया रॉटचा पण अटॅक येतो, सीएमव्हीचा पण अटॅक येतो, करप्याचा पण अटॅक येतो आणि म्हणून कुठेतरी आपल्याला ही व्हरायटी चेंज करणं महत्वाचं होतं.
बरोबर बरोबर, गर महत्वाचं आहे, महत्वाचं आहे.
आता विल्यम्सचं एक खरं वैशिष्ट्य हे आहे की विल्यम्समध्ये तुम्हाला आता पुढे जाणवेलच, त्यावेळेसही आपण शूट करूया.
हां
विल्यम्समध्ये तुम्हाला फण्या कापायचं काम पडणार नाही, जसं आपण ग्रँड नाईन मध्ये सात फण्या आठ फण्या ठेवतो एक्सपोर्टसाठी.
हा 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 बरोबर बरोबर.
ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला फण्या कापायचं काम नाही पडणार.
हो,
बारा तेरा चौदा पर्यंत जरी फण्या असल्या तरी वरच्या फणीपासून तर खालच्या फणीपर्यंत घडाचा जो शेप आहे तो पूर्ण सिलेंड्रिकल शेप राहील.
सिलेंडर हा बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आपण ही व्हरायटी चूज केली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य की याचं जे कल्चर आहे ते आपण इस्रायलवरनं इम्पोर्ट केलेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उन्नीस वीस प्रकार आपल्याला व्हेरिएशन सापडणार नाही.
हां हा, व्हेरिएशन नाही, व्हेरिएशन नाही त्याच्यात.
व्हेरिएशन नाही, दोन पर्सेंट सुद्धा व्हेरिएशन तुम्हाला याच्यामध्ये प्लॉटमध्ये सापडणार नाही.
नाही नाही.
बघूया आता पुढे अजून चार पंधरा वीस दिवसांनी आपण शूट करू, त्यावेळेस बघूया बुंदा किती वाढलेला आहे.
हो हो हो.
म्हणजे मला तुम्ही ज्यावेळेस आता तुम्हाला औषधी देईल त्यावेळेस तुम्ही मोजून ठेवा बुंदा किती आहे, आणि पंधरा वीस दिवसांनंतर मग तुम्हाला परत येईल त्यावेळेस मला सांगा किंवा दोन इंच वाढला, चार इंच वाढला, सहा इंच वाढला, त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला तेवढा फीडबॅक द्या, म्हणजे मग बाकीच्या शेतकऱ्यांनाही आपल्याला तेवढं मार्गदर्शन करता येईल.
हां, बरोबर बरोबर. हो हो. चार इंच वाढलं. बरोबर बरं, चालेल, करा बरोबर.